मदीना मुल्ला यांचे निधन कोगनोळी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर समोरील मुस्लिम समाजातील प्रतिष्ठित महिला मदीना बापालाल मुल्ला वय पंचायशी यांचे सोमवार तारीख एक रोजी वृद्धापकाळाने निधन झाले त्यांच्या पश्चात मुले सुना नातवंडे असा परिवार आहे येथील असलम मुल्ला कबीर मुल्ला यांची आई हो बेकरच कोगनोळी आमच्याकडे वेढे केक बर्फी सोनपापडी खाजा जिलेबी बालुशाही बुंदी लाडू बेसन लाडू डिंक लाडू स्पेशल पापडी फरसाणा शेव, गाठी, खारी बुंदी पोहे चिवडा बटाटे चिवडा बेफरस भाकरवडी, शंकरपाळी समोसा ढोकळा सर्व पदार्थ योग्य दरात मिळतील लग्न वाढदिवस शुभ कार्याच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील संपर्क आशापुरा स्वीट मार्ट अँड बेकर्स बस स्टँड जवळ कोनोळी